एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस माघ पौर्णिमा, नव्याची पौर्णिमा विशेष माहिती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी आदित्य आपल्या चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. माघ पौर्णिमेचे महत्त्व. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते, पण ही माघ पौर्णिमा, ज्याला नव्याची पौर्णिमा म्हणतात, अत्यंत प्रभावी असते. ही तिथी आपल्या कुलदेवी कुलदेवतांसाठी समर्पित असते. ज्यांचे वर्षभरातील कुळाचार राहिले असतील त्यांनी या पौर्णिमेला ते सेवा, उपासना आणि नैवेद्याद्वारे पूर्ण करणे खूप महत्त्वाचे आहे. तिथी आणि वेळ. ही पौर्णिमा एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार रोजी आहे. पौर्णिमा तिथी एक फेब्रुवारीला पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिट वाजता सुरू होईल आणि दोन फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिट वाजता समाप्त होईल. सकाळची स्वच्छता आणि उंबरा पूजन. सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करावे. लादी पुसताना पाण्यात हळद, गोमूत्र आणि मीठ टाकावे. घराचा उंबरा आणि चौकट स्वच्छ करून त्यावर हळदीचे लेपन करावे. हळद, गोमूत्र, गंगाजल. प्रवेशद्वारावर हळद कुंकवाने स्वस्तिक काढावे आणि रांगोळी काढून तिचे पूजन करावे. देवपूजा आणि अभिषेक. आपल्या कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर त्यावर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम ऐ ह्री क्ली चामुंडाई विच्चे हा मंत्र किंवा श्रीसूक्त म्हणावे. घरातील श्रीयंत्र आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरही अभिषेक करावा. यामुळे मूर्तीमधील ऊर्जा जागृत होते. गॅस शेगडीची अग्निदेवता पूजा करून तिथे स्वस्तिक काढावे. कुळाचार आणि नैवेद्य. या दिवशी घरामध्ये आवर्जून पुरणवरणाचा स्वयंपाक झालाच पाहिजे. नैवेद्यात दही भात आणि आंबील यांना विशेष मान असतो. कुलदेवीची चौदा पुरणाच्या दिव्यांनी आरती करावी. ज्यांना कुलदेवीच्या मूळ स्थानावर गावी जाणे शक्य नाही त्यांनी घरच्या घरी हा कुळाचार श्रद्धेने पार पाडावा. प्रभावी सेवा आणि मंत्र. एक. श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ नक्की करावा. दोन. सिद्ध कुंजिका स्तोत्र. जर मोठा पाठ करणे शक्य नसेल तर हे स्तोत्र अकरा वेळा पठण करावे. यामुळे पूर्ण पाठाचे पुण्य मिळते. तीन. नवारण मंत्र. ओम ऐ ह्री क्ली चामुंडाई विच्चे या मंत्राचा दिवसभर जमेल तितका जप करावा. फायदा. हे सर्व कुळाचार आणि सेवा नित्यनियमाने केल्यास तुमचे सर्व सांसारिक प्रश्न, आर्थिक परिस्थिती, संतान प्राप्ती, विवाह कार्य, नोकरी मार्गी लागतात आणि कुलदेवतेची कृपा तुमच्यावर वर्षभर राहते.